माझ्या गोष्टीचे नाव आहे निलेशचे साहस. महाराष्ट्रातील श्रावण महिना हा सणांचा महिना म्हटला तरी अतिशयोक्ती होणार नाही. विदर्भात श्रावण महिन्यात बैलपोळा साजरा केला जातो. त्यानंतर मोहिनी पौर्णिमा अशी म्हणून साजरी होते. नागपंचमीसारखाच हा मुलींचा सण असतो. मुली घराघरात बोलाबाई बसवतात. मातीच्या बाहुल्याची म्हणजे बाहुला व बाहुली यांची रोज पूजा होते. खरोखर हा उत्सव असतो. एका पौर्णिमेला स्थापना, मग नंतर येणाऱ्या पौर्णिमेला विसर्जन. तोपर्यंत घरोघरी मुली बोलाबाईचे गीते वेळ ठरवून गातात. शेवटी खिरापतीचा प्रसाद. आज बोलाबाईला कोणाच्या घरी कोणती खिरापत मिळणार हे ओळखण्यासाठी मुलींची चढाओढ. बोलाबाईच्या उत्सवात बसणारे बाहुला बाहुली म्हणजे शंकर पार्वतीची प्रतीके. देशावर भरणी पौर्णिमा भरणी पौर्णिमेलाच बोलाबाई घराघरात विधिपूर्वकपणे प्रतिष्ठापित होते. त्यानंतर बरोबर महिन्याने येणारे मारी पौर्णिमेच्या दिवशी नदीत विसर्जित होते. बोलाबाईला विसर्जन करायच्या आधी सकाळ सकाळी 9 वाजता गावाजवळून वाहणाऱ्या काटेपूर्व नदीकडे त्या 7 मुली आल्या होत्या. त्यांची नावे होते वैशाली उमारे, ज्योती उमारे, वर्षा राऊत, मनीषा कुमार, जयश्री पापडी, बाली चव्हाण, रश्मी घाटे. या साती जणू भोलाबाईच्या करवल्या होत्या. या साती मुली भोलाबाईचे विसर्जन करण्यासाठी आलेल्या. गाणी म्हणतच त्या पाण्यात उतरल्या होत्या. धारेला लागून अदृश्य होणाऱ्या जयश्री, बाली, रजनी त्या वाहून गेल्या. माझी गोष्ट संपली.
नमस्कार, माझे गोष्टीचे नाव आहे साहसी शैलेंद्र. रविवारचा दिवस होता. मुलांना सुट्टी होती. सकाळपासून खूप पाऊस पडत होता. त्यामुळे घरात बसून मुले कंटाळली होती. संध्याकाळी पाऊस कमी झाला की सगळी मुले शैलेंद्राच्या दारात झाली. सारे लपंडाव खेळू लागले. पहिला डाव शैलेंद्रवर आला. सवंगडी पळाले, आडोशाला लपून बसले. शैलेंद्र त्यांना शोधू लागला. त्याने सुलभा, संतोष, संदीपला पटापट शोधले. आता राहिली सुवर्णा. त्याला वाटलं ती खाली कुठे दिसली नाही म्हणजे ती गच्चीवरच लपली असणार. तो गच्चीवर गेला. तोवर सुलभा, संतोष, संदीप एका आडव्या पायपीवर बसायला गेले. ते नेहमीच बसायचे, झोके घ्यायचे, पण आज मात्र वेगळंच घडलं. पायपीला स्पर्श होताच ते तिघेही चिटकले. मोठ्या मोठ्याने ओरडू लागले, आई आई, वाचवा वाचवा. हा आरडाओरडा ऐकून शैलेंद्र तिकडे धावत गेला. बघतो तर काय, ते तिघेही पायपीला चिटकले. का शैलेंद्र ओरडला, सुवर्णा, पटकन बाहेर ये, लाकडी फळी आण. काय झाले असावे हे शैलेंद्राच्या लक्षात आले. वरच्या मजल्यावर पाणी नेण्यासाठी विजेचा मोटार बसवली होता. तोच मोटार बसवली विजेचा पायपीचा भिंतीला लागला, तोच भिंतीला चिटकलेल्या पायपीला आला. अशा वेळीच लाकडी फळीचा वापर करावा हे कुणालकर बाईंनी सांगितले होते. त्यातील सुवर्णाने पटकन लाकडी फळी आणल्यावर शैलेंद्राच्या हातात दिली. शैलेंद्राने एकेकाला ढकलले. ते तिघेही खाली पडून बेशुद्ध झाले. त्यांना जवळच्या दवाखान्यात नेण्यात आले. उपचार झाल्यावर ते शुद्धीवर आले. शैलेंद्राने तीन मित्रांचे प्राण वाचवले. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. दुसऱ्या दिवशी शैलेंद्राच्या फोटोसह मोठी बातमी आली. गावानेही शैलेंद्राचे भयंकर सत्कार केले. धन्यवाद.
तिचे नाव आहे साहसी शैलेंद्र.
रविवारचा दिवस होता. सकाळपासून पाऊस चालू होता. सगळी मुले घरात बसून कंटाळलेली होती. दुपारी पाऊस कमी होता. सगळी मुले बाहेर खेळायला आली. ती शैलेंद्रच्या दारात गोळा झाली. ते लपंडाव खेळू लागली. पहिलाच डाव शैलेंद्रावर आला. शैलेंद्रने डोळे मिटून घेतले आणि सगळी मुले पळाली. आडोशाच्या मागे लपून बसली. शैलेंद्रने संदीप, सुलभा, संतोष या तिघांना पटापट शोधून काढले. राहिली आता सुवर्णा. शैलेंद्रला वाटले, ती खाली कुठे दिसली नाही, मग नक्की ती गच्चीवर लपली असणार. शैलेंद्र पळत गच्चीवर गेला. तेवढ्यात संदीप, सुलभा, संतोष एका आडव्या पाईपवर बसायला गेले. तसेच ते नेहमीच बसायचे, झोके घ्यायचे. पण आज मात्र वेगळंच घडलं. जसे ते पाईपला स्पर्श होताच त्यांना जोराचा धक्का बसला आणि ते ओरडू लागले, आई आई, मेलो मेलो, वाचवा. हा आरडाओरडा ऐकून शैलेंद्र पळत आडव्या पाईपजवळ आला. त्यांनी काय पाहिले? ते तिघे त्या पाईपला चिटकलेले. त्याने सुवर्णाला हाक मारली, सुवर्णा, चटकन लाकडाची फळी आण. सुवर्णा बाहेर आली आणि ती लाकडाची फळी आणायला गेली. नेमके काय झाले हे शैलेंद्राच्या लक्षात आले. वरती पाणी पोचवण्यासाठी एक विजेची मोटर लावली होती. त्या विजेच्या मोटरची वायर भिंतीला चिटकलेली होती. ओल्या भिंतीत विजेचा प्रवाह आला, तोच प्रवाह आडव्या पाईपमध्येही आला, म्हणून ते तिघे त्या पाईपला चिटकले. विज्ञानाच्या तासाला कुरणकर बाईने शैलेंद्रला सांगितले होते, अशा वेळीस लाकडी फळीचा वापर करावा. सुवर्णाने लाकडी फळी आणली आणि शैलेंद्राच्या हातात दिली. शैलेंद्रने ती घेतली आणि त्या तिघांना जोरात ढकलले. ते खाली पडले, बेशुद्ध झाले. जवळच्या दवाखान्यात त्यांचे उपचार झाल्यावर ते शुद्धीवर आले. शैलेंद्रने तीन मित्रांचे प्राण वाचवले ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. शैलेंद्र दुसऱ्या दिवशी शाळेत गेला आणि काय पाहिले? सगळे त्याचे कौतुक करत होते आणि कुरणकरबाईंनी त्याला सगळ्यांसमोर शाबासकी दिली. त्याच्या दुसऱ्या दिवशी शैलेंद्रचा फोटो वर्तमानपत्रात आला. त्याचा सत्कार झाला. सत्कारमध्ये एक काका म्हणाले, धाडशी मुले हीच महाराष्ट्राची खरीखुरी संपत्ती. तात्पर्य, जर आपण धाडस दाखवला तर आपल्यावर येणारी घटना टळू शकते. धन्यवाद.
अंजली परशुराम मेतकर. माझ्या गोष्टीचे नाव मरावे परी
रूपी उरावे. भारताची राजधानी नवी दिल्ली येथील पूर्व विनोदनगर भागातील राजकीय सर्वोदय कन्या विद्यालयातील इयत्ता 11वीमध्ये शिकणारी 17 वर्षाची नितिशा नेगीची गोष्ट. 3 ते 9 डिसेंबर 2018 दरम्यान स्कूल गेम फेडरेशन ऑफ इंडियाद्वारा पॅसिफिक स्कूल गेम्समध्ये 150 चमूच्या टीममध्ये फुटबॉलपटू म्हणून नितिशा नेगीची निवड झाली. आंतरशालेय क्रीडा स्पर्धामध्ये नावलौकिक मिळालेल्या नितिशा नेगीला फुटबॉलची खूप आवड होती. त्याच चमूमध्ये तिच्या पाच मैत्रिणी सुद्धा होत्या. नितिशाने फुटबॉलमध्ये आपली चमक दाखवली. काही मॅच जिंकल्या तर काही हरल्या, परंतु तिच्या खेळाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. एक एक दिवसाचा खेळ संपत होता. असे करता संपूर्ण स्पर्धा समाप्त झाली. दिनांक 12/12/2018 रोजी नितिशाने सकाळचा सराव केला आणि आपल्या पाच मैत्रिणींसह ती ॲडिलँडच्या ग्लेनेग समुद्रात पोहायला गेली. पोहण्याचा आनंद घेत होत्या. इतक्यात एक महाकाय लाट समुद्र किनाऱ्यावर येऊन धडकली. तिचा परतीचा वेग प्रचंड होता. त्या लाटेमध्ये नितिशाच्या मैत्रिणी वाहून गेल्या. नितिशाने प्रसंगावधान राखत मैत्रिणीचे प्राण वाचवण्याचे धाडस केले. त्या धाडसी शूर बालेला माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
नाव दिव्यांशू दिलीप आठवळे. माझ्या कथेचे नाव बालशिकारी. तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ, तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू, ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन. आज मी तुम्हाला राष्ट्रीय शौर्य पुरस्कार प्राप्त भगत ही गोष्ट सांगणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे बालशिकारी. राष्ट्रीय शौर्य पुरस्कार भारतातील 16 वर्षाखालील सुमारे 25 शूर बालकांना दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या आदल्या दिवशी म्हणजेच 25 जानेवारीला दिला जातो. याच्या मागे सुद्धा एक पार्श्वभूमी आहे. 2 ऑक्टोबर 1957 रोजी दिल्ली येथील रामलीला मैदानावर चाललेल्या विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू पाहत होते. त्यावेळी अचानक शॉर्ट सर्किटमुळे शामियानाला आग लागली. तेव्हा हरिश्चंद्र मेहरा हा तिथे म्हणून काम करणाऱ्या केवळ 14 वर्षाच्या मुलाने आपल्याकडच्या चाकूने शामियानाचा दोर कापून लोकांना बाहेर पडायला वाट करून दिली. त्याचे प्रसंग अवधान व धाडसी वृत्ती पाहून नेहरूंना खूप कौतुक वाटले आणि देशातील अशा शूर धाडसी मुलांना पुरस्कार देण्याची योजना त्यांनी सुरू केली. आसामजवळच्या नागभूमीत घडलेली एका छोट्या मुलाची ही कथा आहे. त्याचे नाव आहे वंगथम पांचा. वंगथम पांचाचे गाव सोनारी एक लहानसे खेडे, भोवताली दाट जंगल. अशा जंगलात वंगथम एकटाच फिरे. त्याला भीती कशी ती ठाऊकच नव्हती. तो खांद्यावर बंदूक टाकी आणि जंगलात फिरायला निघे. त्याचे वय होते केवळ 14 वर्षाचे. एके दिवशी तो असाच फिरत होता. किर्र झाडीतून वाट काढत मजेने चालला होता. संध्याकाळ होत आली होती. वंगथम जंगलाच्या बाहेर पडताच तोच अचानक समोर एक वाघीण दच्च म्हणून उभी. बापरे, केवढे मोठे ते जनावर, एवढा अकराळ विक्राळ व भेसूर जबडा, फुललेल्या कोशासारखे लाल भडक डोळे, नुसते लांबून पाहूनच अंगाला दरदरून घाम फुटावा. पण वंगथम मात्र घाबरला नाही. सावध होऊन तो पावित्र्यात उभा राहिला. बंदूक सज्ज होतीच. वाघिणीची व वंगथमची नजरानजर झाली. मात्र वाघिणीने त्याच्यावर एकदम झेप घेतली. वंगथम सावध होता. विजेच्या चपळाईने त्याने वाघिणीची झेप चुकवली. इतक्यात वंगथमने अचूक नेम धरला आणि ठो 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 लागोपाठ 2-3 गोळ्या झाडल्या. कानाचे पडदे फाटून टाकणारा आवाज निघाला. सू सू करीत निघालेल्या गोळ्या वाघिणीच्या छातीवर बसल्या. भेसूर किंकाळी फोडीत वाघीण शनार्गत जमिनीवर कोसळली. तिच्या त्या करुण किंकाळीने सारे जंगल दणाणून गेले. वंगथमने वाघिणीकडे पाहिले. ती निपचित पडलेली त्याला दिसली. हातातली बंदूक त्याने अभिमानाने खांद्यावर धरली आणि एक पाय वाघिणीच्या अंगावर रोवून तो मोठ्या ऐटीत उभा राहिला. वाघिणीच्या शिकारीची बातमी गावात पसरली. सारे सोनारी खेडे त्या जंगलाकडे धावले. मेलेल्या वाघिणीच्या भोवती खूप गर्दी जमली. गावकऱ्यांनी मग वाजत गाजत ती वाघीण गावात आणली. गेले काही दिवस या वाघिणीने त्यांना सळो की पळो करून सोडले होते. 7-8 माणसांचे बळी तिने घेतले होते. गावकऱ्यांनी तिला मारण्याचा पूर्वी अनेक वेळा प्रयत्न केला होता, पण व्यर्थ. आज मात्र ती वंगथमला चकवू शकली नाही. बालशिकारी वंगथमने तिच्यावर मात केली. जे साऱ्या गावाला करता आले नाही ते या छोट्या वंगथमने करून दाखवले. केवढा पराक्रम, केवढे शौर्य! शूर वंगथमचे गावकऱ्यांनी अभिनंदन केले, त्याचा गौरव केला. शाबास वंगथम, शाबास असे सर्व गावकरी म्हणाले. वंगथमच्या शौर्याची ही कथा दिल्लीस पोहोचली. ती भारताच्या पंतप्रधानांच्या कानावरही गेली. वंगथमला दिल्लीला बोलावले. त्याची पाठ थोपटली व त्याच्या या शौर्याबद्दल त्याला राष्ट्रीय पारितोषिक देऊन त्याचा गौरव केला. खरोखरच मी माझ्या भारत देशावर कोणतीही अडचण येऊन देणार नाही आणि माझ्या बरोबरच्या मित्रमैत्रिणींनाही असेच वागायला सांगेल. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
नमस्कार. माझ्या गोष्टीचे नाव आहे वीर बापूराव गायधनी. काही वर्षापूर्वी नाशिक शहरात घडलेला हा प्रसंग आजही सर्वांना स्तिमित करून जाणार आहे. ती एक काळी रात्र ठरली होती. दिवसभर दमून रात्रीला विसावा घेणारे जीव गाढ झोपेत असताना एकदम घणान घणान घंटा वाजू लागली.
त्या घनघाती आवाजातून रात्रीची शांतता दुमदुमली. लोक खडबडून जागे झाले. काही खिडक्यांकडे धावू लागले तर काही घराबाहेर आले. पाहतात तर काय, समोर एका दुमजली इमारतीला प्रचंड आग लागली होती. एकच हल्लकल्लोळ माजला होता. त्या इमारतीत अनेक बिराडं वास्तव्याला होती. आगीचे लोळ इमारतीत आत आत शिरत होते आणि लोक जीव मुठीत धरून जीवाच्या आकांताने आरडाओरडा करत आगीच्या ज्वाळा टाळत मिळेल त्या वाटाने रस्त्यावर येत होते. खाली चौकात जनावरे बांधली होती. ती बांधलेल्या दाव्याला हिसके देऊन आपला जीव वाचवायचा प्रयत्न करत होती. वरच्या मजल्यावर काही मुलं अडकून पडली होती. खिडकीजवळ येऊन ती मुलं सगळी शक्ती एकवटून आकांत करत होती. त्या तेव्हाना रस्त्यावर प्रचंड गर्दी जमा झाली होती. अग्निशमन दलाची गाडी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती, पण आगीचे प्रचंड लोळ विझवणं अशक्य होत होतं. दुसऱ्या मजल्यावर अडकलेली मुलं आई आई म्हणून आर्त हाक मारत होती, पण काय करणार, कोण धजणार त्या आगीत शिरायला? त्या मुलांची आई बाहेर आली होती. मुलांच्या हाकेला ओ देत ती त्या आगीत शिरायला धावली, पण लोकांनी तिला अडवले. ती रडत होती, ओरडत होती, एकटक आपल्या पिलांकडे बघत होती. बघत, वाचवा हो माझ्या पिलांना. लोकांना विनवण्या करत होती, पण मृत्यूला उघड्या डोळ्यांनी कवटाळून त्या मुलांना वाचवायला कोणी धजेना. तेवढ्यात तेवढ्यात एक तरुण धावत तेथे आला. क्षणार्धात तो त्या आगीत बाणासारखा शिरला. भराभर वरच्या मजल्यावर अडकलेल्या मुलांपाशी पोहोचला. जमलेल्या लोकांची गर्दी थक्क झाली. कोण आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या प्राणांची आहुती देणारा वेडा तरुण? अरे, हा तर बापूराव गायधनी, कोणीतरी ओरडलं. दुसऱ्या मजल्याला आगीनं पूर्ण वेढलं होतं. काय करावं? त्या तरुणाने एकेका गादीत एकेका मुलाला गुंडाळलं आणि लोकांना हाक दिली, या गादीत मी मुलांना गुंडाळलंय, झेलून घ्या त्यांना. गर्दीला एकदम भान आलं आणि वरून फेकलेल्या मुलांनी अलगद झेललं. मुलं वाचली होती. मुलांची आई त्यांना पोटाशी धरून कवटाळू लागली. रडता रडताही तिला आनंद झाला. पण त्या आत शिरलेल्या तरुणाचं काय? जनसमुदाय त्या तरुणाकडे असहायपणे पाहत होता. खरा वीर शोभतोस. प्रत्येकाच्या तोंडून उत्स्फूर्तपणे शब्द फुटत होते. तो तरुण बापूराव कृतज्ञतेने निश्वास टाकत होता. कृतकृत्य झाल्याचे विलक्षण समाधान त्याच्या चेहऱ्यावर दिसत होते. पेटलेल्या आगीतून मुसंडी मारत त्याने बाहेर धाव घेतली. बापूरावचे अंग ठिकठिकाणी भाजून निघालं होतं. डोक्यावरचे केस अर्धवट जळाले होते. चेहरा विद्रूप दिसत होता. जनता त्या वीरापुढे नतमस्तक झाली. त्याला त्वरित दवाखान्यात न्यायला काही लोक पुढे आले, पण तोच चौकाच्या आतून एका गायीचा हंबरडा त्याला ऐकू आला. बापूचे हृदय हेलावले. गायीला वाचवण्यासाठी तो पुन्हा त्या आगीत शिरला आणि काही जनावरे मोकळी केली. अंगाला आगीचे चटके बसत होते, पण एका गायच्या दाव्याची गाठ सुटेना. काय करावं? त्याने अंगातलं उरलं सुरलं सगळं बळ एकवटलं आणि दावा जोरात ओढला. तसेच ते दावा हाती आले. गाय मोकळी झाली. गायीला वाचवून त्याने आपलं गायधनी हे आडनाव सार्थक केलं. आगीच्या भयंकर ज्वाळांनी वेवाळणारा बापूराव त्या अग्निप्रलयातून पुन्हा बाहेर आला. आपल्या पिलांना पोटाशी धरून ती माता बापूरावकडे कृतज्ञतेने बघत होती. पण तोच बापूराव बेशुद्ध होऊन खाली कोसळला. गर्दीतल्या लोकांनी त्याला उचलून दवाखान्यात नेलं. बापूराव खूपच जळाला होता.
डॉक्टरांनी प्रयत्नांची शिकस्त केली, पण भयंकर ज्वाळांनी वेहळणाऱ्या बापूरावला ते वाचवू शकले नाही. इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपले प्राण बापूरावाने वेचले होते. बापूराव हे नश्वर जग सोडून गेला होता आणि अमर झाला होता. सारे नाशिक शहर हळहळले. लोक त्या वीराच्या बहादुरीचे पोवाडे गात होते. लोकांनी बापूराव गायधनीचे प्रसिद्ध स्मारक नाशिकमध्ये उभारले. वीर ही पदवीही दिली. आत्मबलिदानाने इतरांचे जीवन वाचवणारा बापूराव गायधनी वीर बापूराव गायधनी म्हणून जनतेच्या अंतःकरणात आदराचे स्थान कायमचा मिळवून गेला. नाशिक येथे वीर बापूराव गायधनी यांच्या वतीने प्रतिवर्षी वीर आणि साहसी व्यक्तींना पारितोषिक देऊन त्यांचा गौरव केला जातो. धन्य हा भारत देश आणि धन्य ती मितदेह शिकविणारी भारतीय संस्कृती. धन्यवाद.
आणि अध्यक्ष, पूज्य गुरुजीवर्ग आणि माझ्या बसलेल्या बाळ मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कुंदाची साहस कथा सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकावी अशी मी आशा बाळगते आणि माझ्या छोट्याशा गोष्टीला सुरुवात करते. पावसाळ्याचे दिवस होते. झाडे, शेती सर्व हिरवीगार झाली होती. सर्वत्र प्रसन्न वातावरण झाले होते. गावातल्या सोना नदीला भरपूर पाणी आले होते. पावसाळ्यामुळे नदीचा प्रवाह वाढला होता. आज रविवार. कुंदाच्या शाळेला सुट्टी होती. सुट्टीचा दिवस असल्यामुळे कुंदा आणि तिच्या मैत्रिणी नदीकाठावर खेळायला गेल्या होत्या. कुंदा वयाच्या 8व्या वर्षी पोहायला शिकली होती. पाहता पाहता ती पटदिशी जलतरणपटू बनली होती. नदीकाठाच्या कडुलिंबाच्या मोठ्या झाडाखाली सगळ्या मैत्रिणी हसत बागडत खेळत होत्या. दूरवर शेतात शेतकरी काही बायका कामात मग्न होत्या. खेळता खेळता लांडगी रजिया मुला केव्हा नदी किनारी गेल्या काही कळलेच नाही. इकडे कुंदा आणि तिच्या मैत्रिणी खेळण्यात दंग होत्या. गवतात मुलाचा मोठमोठ्याने रडण्याचा व ओरडण्याचा आवाज आला. धावा धावा, लवकर या, रजिया पाण्यात पडली, कुणीतरी वाचवा हो. या कुंदाच्या कानावर पडल्याबरोबर ती धावतच नदीकिनारी गेली. आजूबाजूचे लोक आवाज ऐकून नदीकडे धावू लागले. मुलींचा गवगा वाढला होता. कुंदा धावत येऊन काठावर क्षणभर उभी राहिली. रजिया पाण्यात गटांगळ्या खात पाण्याच्या प्रवाहाबरोबर पुढे पुढे वाहत चालली होती. कुंदाने धावत येऊन नदीच्या पात्रात उडी घेतली व सरसर पोहत रजियाच्या दिशेने निघाली. तोवर आजूबाजूचे लोक जमा झाले. अरे अरे, रजिया बुडते आहे, एवढीशी कुंदा तिला कशी वाचवणार? लोक जोरजोरात ओरडत होती. कुंदा, पाण्याचा वेग वाढत आहे. जमलेली माणसे ओरडत होती. तिला फक्त रजियाच दिसत होती. कसेही करून तिला वाचवायचे हाच विचार तिच्या मनात होता. कुंदा भरभर पोहत रजियाजवळ पोहोचली. रजिया घाबरली होती. तिच्या नाकातोंडात पाणी गेले होते. रजिया, घाबरू नकोस, मी आले आहे. आता फक्त माझ्या दंडाला घट्ट धर. कुंदाने रजियाला काठाकडे आणले. तोवर लोकांनी मोठा दोर पाण्यात सोडला. कुंदाने त्याला धरले. सर्व लोकांनी या दोघींना बाहेर काढले.
ही बातमी अख्ख्या गावभर पसरली. ही बातमी रजियाच्या घरी पोचली. तिची आई धावतच आली. त्या दोघींना सुखरूप पाहून इतक्याने त्या दोघींना घट्ट कवटाळले. तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. आज तुझ्यामुळेच माझ्या रजियाचा जीव वाचला. केवढी धाडशी मुलगी आहेस ग तू. रजियाने कुंदाला घट्ट मिठी मारली. तोवर कुंदाचे आई बाबा आले होते. कौतुकाने व अभिमानाने त्यांनी मुलीला जवळ घेतले. आज साऱ्या गावात कुंदाच्या साहसाचीच चर्चा सुरू होती. साऱ्यांच्या कौतुकाच्या वर्षावाने कुंदा आनंदून गेली. धन्यवाद.
उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव रूपाचे धाडस आहे. जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू. होय, हे युद्ध केले आपल्यासारख्या छोट्या धाडसी मैत्रिणीने. तिचं नाव होतं रूपा. रूपा अभ्यासात, खेळात खूप हुशार होती. अभ्यास करून ती आईवडिलांना कामात मदत करायची, वर्तमानपत्र वाचायची, संगणक व मोबाईल खूप हुशारीने वापरायची. तडफदारपणा एवढा की जणू शिवकन्याच. एकदा आईने तिला हाक मारली, "रूपा बाळ, दुकानातून साखर घेऊन ये बरं." रूपा लगेच म्हणाली, "हो आई." रूपा पिशवी व पैसे घेऊन निघाली. दुकान थोडे लांब होते म्हणून रूपा रस्त्याच्या कडेने चालली होती. इतक्यात भरधाव वेगाने एक व्हॅन आली. तिच्या बाजूला थांबली. रूपाला काय कळण्याच्या आधीच तिचे तोंड रुमालाने दाबून व्हॅनमधील माणसाने तिला गाडीत खेचले व व्हॅनचा दरवाजा धाडकन बंद केला व व्हॅन सुसाट वेगाने निघाली. रूपा घाबरली. रूपा खूप घाबरली. तिला कळले, आता आपण खूप भयंकर मोठ्या संकटात सापडत आहोत याची तिला जाणीव झाली. काही क्षणातच तिने स्वतःला सावरले व व्हॅन कोणत्या रस्त्याने जात आहे ते पाहू लागली. त्या तीन माणसाचे संभाषण ऐकू लागली. एकाचे नाव होते पक्या आणि दुसऱ्याचे नाव होते राघव, हे तिला कळले. व्हॅन रहदारीच्या रस्त्यापासून दूर जात होती. थोड्याच वेळात व्हॅन एका घराजवळ पोहोचली. रूपाला त्या घरात नेण्यात आले. रूपा बघते तर काय, तिच्या एवढीच पाच मुली आधीच तिथे बांधून ठेवलेली होती. पक्या तिला सुद्धा तिथे ठेवून कडी लावून निघून गेला. संकटावर मात करायचीच असा पक्का निर्धार रूपाने केला. तिने खोलीतील सर्व वस्तू पाहिल्या व काय करायचे हे ठरविले. सोबतच्या मुलांना धीर दिला व डोळ्यांच्या खाणाखुणा करून योजना ठरवली. थोड्याच वेळात पक्या मुलांसाठी जेवण घेऊन आला. जेवणासाठी मुलांचे तोंड, हात, पाय सोडल्या गेले. रूपा याचीच तर वाट पाहत होती. विजेच्या चपळाईने ती उठली व खोलीत पडलेला लोखंडी रॉड उचलून सर्व शक्ती एकवटून पक्याचा जोरात डोक्यावर मारला. पक्या कळवळला. तिने पुन्हा दोन तीन वेळा पक्याला मारले. इतर मुलांनी तिचा हा धाडस
तिला धाडसाने मदत केली. हातामध्ये जी वस्तू मिळेल त्याच्या पक्याला खूप मार मार मारले. रुपाने पक्याचा मोबाईल घेतला. पक्या अर्धा मेला झाला. मुलांनी सर्व रश्शा गोळा केल्या व पक्याला घट्ट बांधून ठेवले. रुपाने त्याच्या फिंगरने मोबाईल लॉक ओपन केले व 100 हा नंबर डायल करून पोलिसांना फोन लावला व घडलेली सर्व घटनेची माहिती थोडक्यात दिली. तिने पटकन 1098वर सुद्धा फोन लावला व सुटकेची विनंती केली. मोबाईल लोकेशन असल्यामुळे काही वेळातच पोलिसांचे पथक तिथे पोहोचले. रुपाला व सर्व मुलांना पोलिसांना बघून खूप आनंद झाला. पोलिसांनी पक्याला ताब्यात घेतले. पोलीस ज्या मुले पळवणाऱ्या टोळीचा शोध घेत होती ती टोळी रुपाच्या धाडसामुळे व बुद्धिचातुर्यामुळे पोलिसांच्या हाती लागली. हा हा म्हणत ही बातमी सगळीकडे पसरली. पोलिसांकडून व नागरिकांतर्फे रुपावर कौतुकाचा वर्षाव होऊ लागला. मित्रांनो, आपण सुद्धा रुपासारखे सतत.